नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात वसुमती महोत्सव. वसमत येथील वसुमती महोत्सव पुरस्कार वितरण समारोह टायटल न्यूज नेटवर्क सोबत.
श्री प्रकाशरावजी धोटे साहेब यांना विनंती करतो की आपण
टायटल न्यूज नेटवर्क, व्यासपीठ आपल्या हक्काचं. आमदार राजू पाटील नवघरे यांनी वसुमती महोत्सवाचे व्यासपीठ स्थापन केले आहे.
पार्डीकर साहेब यांचा सत्कार होईल. मी सन्माननीय बालूमामा ढोरे यांना विनंती करतो की आपण पार्डीकर साहेबांचा सत्कार करायचा आहे.
या व्यासपीठावरून वसमत विधानसभा मतदारसंघाचा सांस्कृतिक, शैक्षणिक विकास साधण्यासाठी त्यांनी दारे खुली करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. वसुमती महोत्सवाच्या माध्यमातून मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
साहेबांनी सांगितल्याप्रमाणे
पहा
एका ठिकाणी लिहितो
या पुरस्कार वितरण सोहळ्याची सविस्तर बातमी, मान्यवरांचे मनोगत टायटल न्यूज नेटवर्क सोबत.
साहेब चुनावा यांचा सुद्धा आपण सत्कार करतोय. अध्यात्म व धार्मिक क्षेत्रामध्ये हरिभक्त परायण अतुल महाराज दस्तापूरकर त्यांचं सुद्धा 2 मिनिटामध्ये आगमन होत आहे.
टायटल न्यूज नेटवर्क, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
राजकीय विकास व राजकारण म्हणून आपण डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेबांना आपण सत्कार करतोय की ज्यांनी त्यांच्या वयाच्या वर्षात त्यांच्या जीवनामधून 40-45 वर्ष या मतदारसंघातील जडणघडणीसाठी दिलेले, त्यांचा सुद्धा आपण आज खांडेगाव यांना आपण पुरस्कार देतोय. कला व संस्कृतीमध्ये ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा आमच्या बोराळा येथील असलेली गंगाधर जाधव साहेब त्यांना आपण पुरस्कार देतोय. पर्यावरणामध्ये उत्कृष्ट काम करणारे मंगेश दळवी असतील त्यांना आपण पुरस्कार देतोय. वयाचे 90 वर्ष शेवटच्या दिवसापर्यंत ज्या माणसानं पत्रकारितेचं काम केलेलं आहे आणि आमच्या शहरासाठी आमच्या तालुक्यासाठी गौरवास्पद जे होते ते कैलासवासी उत्तमराव दगडू सर त्यांना मरणोत्तर पुरस्कार आपण त्या माध्यमातून देतोय. क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांचं नाव घेतल्यानंतर या तिन्ही चारही जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये त्यांचं नाव घेतलं जातं आणि कबड्डीच्या बाबतीमध्ये रावळे सरांना आपण पुरस्कार देतोय. कृषीच्या बाबतीमध्ये आमचे सहकारी अरुण पाटील नाटे साहेबांना आपण पुरस्कार देतोय. या सगळ्यांना पुरस्कार यासाठी देतोय की समाजाचं देणं त्यांनी आयुष्यभर फेडण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. मधल्या केलेल्या सगळ्या सहकार्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि पूर्ण हिंगोली जिल्ह्यांचे जे नागरिक आहेत त्यांची जशी एक संकल्पना आहे त्याच्याबद्दल आम्ही कटिबद्धताप्रमाणे काटेकोरपणे आम्ही चांगल्याप्रमाणे योजनांचा राबवणा करू आणि सर्व सर आपण म्हणजे गर्व महसूस करणार आहे त्याचा ह्याचप्रमाणे आम्ही आमचे पूर्ण कारवाई करू. हे सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार होणार आहे. प्रत्यक्ष आपण या सत्कार सोहळ्याला आता सुरुवात करणार आहोत. मी आदरणीय प्राध्यापक डॉक्टर चव्हाण सर यांना विनंती करतो की यानंतरचं संचालन आपण करावं.
प्रमाण पुरस्कार वितरण सोहळ्याला सुरुवात होत आहे.
मी पहिल्यांदा
49 विद्यार्थ्यांपैकी 18 पास दाखवल्या गेलेले आहेत. सारथी पात्र 63 पैकी, त्याचबरोबर आठवी शिष्यवृत्ती धारक 31 विद्यार्थ्यांपैकी 14 पात्र झालेले आहेत. पाचवी 38 पैकी 25 पात्र झालेले आहेत.
पुरस्कार जेव्हा देण्यात येतो, हे पुरस्कार नसून एक जिम्मेदारी असते की पुढे आपण मागे जसं काम केलं तसंच करत राहो. भैयाला मी एवढंच सांगतो की मी काम करत असताना काम ही देश सेवा आहे या विचारातून काम करत असतो. जेव्हा काम आपण देश सेवा समजून करतो तर त्या ठिकाणी आलस, करप्शन या सगळ्या गोष्टी बाजूला होतात. तेव्हा समाजाच्या प्रत्येक घटकाने जे जे काही आपल्याला काम दिलेले आहे ते आपण देश सेवेसाठी करत आहे हे जर विचार केला तर आपला पहिले तर आपला घरापासून आपण सुरुवात होती आपली डेव्हलपमेंट व्हायला, मग आपलं शहर डेव्हलप होते.
दहावी झाल्यानंतर तुम्ही प्रजा समाजवादी पक्षामध्ये सहभागी होऊन वसमत येथे सक्रियपणे कार्य केले. 1978 मध्ये दैनिक गाववाला या वृत्तपत्राची स्थापना करून त्यांचा प्रवास साप्ताहिक ते अर्धदैनिक आणि पुढे दैनिक असा घडत तुम्ही ते 5 जिल्ह्यामध्ये प्रकाशित होणाऱ्या एका विशाल वृत्तपत्रात रूपांतरित केले.
आर्थिक अडचणीमुळे शिक्षण घेत असताना त्यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात नोकरी सुद्धा केली. या काळात त्यांनी सलग 9 वर्ष
खरबूज, मिरची यासारख्या पिकांची यशस्वी लागवड करत आपल्या प्रयोगशीलतेचा ठसा उमटवला आहे. वृद्धिवर्धक रोपे, mulching paper, double drip line, bed पद्धत, घड व्यवस्थापन, बांबू टेकू, क्रॉप कव्हर, फ्रूट कव्हर.
विशेषतः आळगाव रंज शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आपली मेहनत, नवोदयमध्ये मिळवलेले विक्रमी.
सभ्य संखारा अनिच्चति यदा पर्याय पसती अथ निबधेति दुःखे यस मगो विशुद्धिया. सभ्य संखारा अनंताती यदा पर्याय पसती अथ निबधंती दुःखे यस मगो विशुद्धिया. सभे धम्मा अनंताती यदा पर्याय पसती अथ निबधंती दुःखे यस मगो विशुद्धिया. अर्थात जिथे जन्म आहे तिथे मृत्यू हा अटळ आहे आणि हा सिद्धांत.
रोख रक्कम 11,000 रुपये, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ.
सोन काळा बापाच बापाच हिरव राहण, काळ्या माईन माईन पिकवलं सोन, पण त्यांच्या घामाचा भाव लई सस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, इथं डब्यात तुला साखर लागते गोड, इथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं येतात माझ्या बापाच्या हाताला फोड. पण भाव ठरतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.
विचार केला तर सगळ्यात जास्त उद्योग, सगळ्यात चांगला उद्योगपती कोण आहे? शेतकरी. हा शेती पण एक उद्योग आहे, व्यवसाय आहे. फक्त याला एक इकॉनॉमिकल त्याला वळण मिळालेलं नाहीये. आणि रिस्क घ्यायची कॅपॅसिटी सगळ्यात जास्त कोणामध्ये येते? परत हा शेतकरीच करतो, कारण.
हा माझा सन्मान नाही, हा या मतदारसंघातील सर्व मतदाराचा सन्मान आहे. मतदारांनी मला इथपर्यंत पाठवलं म्हणून आज मला सन्मान मिळाला, सत्कार माझा झाला आणि म्हणूनच मी त्या सर्व मतदाराचा ऋणी आहे आणि आभारी आहे. खरं म्हणजे जीवनात माणसांनी प्रयत्न करत राहिलं तर ध्येय गाठू शकतंय, हे माझं मत आहे. आणि त्याचं उदाहरण इथंच सरांनी सांगितलं, नापासातून पास कसं व्हायचं. तर नापास झाले तरी पास झालेला प्रयत्न केला त्यांनी, म्हणून पास झाले. आणि म्हणून जर प्रयत्न करत राहिलो तर नक्कीच आपण आपलं ध्येय गाठू शकतो. हे मी माझ्या या 30-40 वर्षाच्या कार्यकाळामध्ये बघितलेलं आहे. राजूभाईंनी एक चांगला नवीन पायंडा या मतदारसंघामध्ये या माध्यमातून पाडला आहे आणि ते त्यांनी मतदारसंघात हिरे कोण कोण आहेत हे शोधून काढण्याचं काम केलं आहे. आणि खरंच असे अनेक लोक मतदारसंघामध्ये आहेत, व्यक्ती आहेत, ते खरंच चांगलं काम करतात, आपल्या दृष्टिक्षेपात येत नाही. आणि ज्यावेळेस आपण खरंच त्यांचा शोध घेतो तर असे अनेक लोक भेटतील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, कुठले क्षेत्र असो, वैद्यकीय क्षेत्र असो, शेतीचं क्षेत्र असो किंवा आणखी अन्य क्षेत्र असो, त्या क्षेत्रात काम करणारे अनेक लोक असे आहेत की जे खरंच चांगलं काम करतात, लोकोपयोगी काम करतात, समाजाचं काम करतात आणि त्यांचा गौरव केलाच पाहिजे. ही एक सुरुवात झाली. नक्की भविष्यामध्ये मला वाटतं ही संख्या सुद्धा वाढेल याची मलाही खात्री आहे. त्याच्यासाठी.